नमस्कार, मी सखाराम बोबडे पडेगावकर, पडेगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथून आहे. आता सध्या आम्ही धनगरवाडी, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली या आमच्या बाजूच्या जिल्ह्यामध्ये आहोत. या परिसरातील प्रगतशील शेतकरी नारायणरावजी तिडके यांच्या संत्र्याच्या मळ्यामध्ये आम्ही आहोत सध्या. तर आम्ही RTC Wagle family, STC Neeraj sir, Neeraj madam, Awhad madam यांच्या आम्ही ग्रुपमध्ये काम करत आहोत आणि ATC Chandne family यांच्या माध्यमातून, मोरे मॅडम यांच्या माध्यमातून तिडके सराकडे जाण्याचा योग आला. यांना आम्ही सुरुवातीला हळदीसाठी प्रोडक्ट दिले होते. त्यानंतर यांची संत्र्याची बाग पाहिली असता याला पण काही प्रोडक्ट देण्यात आले. तर यांना प्रोडक्ट देण्याचं कारण होतं की याच्या झाडामधील जवळपास एक 50 ते 60% झाडं आपोआपच वाळू लागले आणि हे त्यांनी आम्हाला सांगितल्यानंतर मग आम्ही त्यांना प्रोडक्ट सुचवले आणि हे प्रोडक्ट वापरल्यानंतर त्यांना खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. ज्या ज्या झाडांना आपले प्रोडक्ट वापरले ते झाडं जिवंत झालेले आहेत, पुनर्जीवित झालेले आहेत. जे की पहिले झाडं हे जवळपास 90% मृतावस्थेत गेलेले होते, पण आता ते पुनर्जीवित झालेले आहेत. तर हे झालं आपलं सांगणं, पण ह्याच्यात जे काही स्वतः वापरणारे शेतकरी जे आहेत आपण त्यांनाच विचारूयात की नेमकं ह्याच्यासाठी तुम्ही थोडं पुढे या सर, हां, की ह्याच्यासाठी तुम्ही काय काय केलं होतं काय नाही. तर सर हे आहेत नारायणराव तिडके सर, तुमचं पूर्ण नाव, गाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार, माझा पत्ता नारायणराव तुकारामजी तिडके, गाव धनगरवाडी, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली आणि हे शेत पळशी, शिवार पळशी, गट नंबर 37. या शेतातील संत्रा पिकासाठी हे झाडं 85% वाळत आलेलं होतं आणि चांदणे मॅडमच्या माध्यमातून आपल्याला ग्रोमॅजिक आणि बोअस्त्र सुपर आणि MI spray याचं खतात मिक्स करून हे निवड निवड जे जे वाळत झाडत आहेत ते त्यापैकी एक झाड दाखवत आहे आपण. तर हे असे असं असं वाळून गेलं तर 85% याचं वाळण्याचं प्रमाण वाढलं होतं. तर हे अशी पाल फुटलेली आहे, म्हणजे झाड गेल्याच गेल्याच गणतीत होतं समजा अगोदर, पण हे आता पाल फुटलेली आहे झाडं, म्हणजे वाचलं. जसं आयुष्यात माणूस टाकतात तसं झालेलं होतं या झाडाचं हे अवस्था. ते आता हे पूर्णपणे पाल फुटलेली आहे, झाड आता वाचलेलं आहे 100%.
तर ही औषधं तुमच्या भागातल्या शेतकऱ्याला पाहिजे असतील तर मोबाईल नंबर सांगा.
या समजा बोअस्त्र सुपर आणि या औषधाचा जर कोणाला पाहिजे असेल तर माझा मोबाईल नंबर 9623972959 किंवा 9623972930 असा आहे.
बघा मित्रांनो, आपल्या मराठवाड्यामध्ये जे काही फळ बागा, फळपीक घेणारे जे कोणी शेतकरी आहेत तर फळबागामध्ये सरासरी 15%पर्यंत झाडं हे कोण्या ना कोण्या कारणास्तव वाळतात. त्यात प्रामुख्याने हुमणी आळी, बुरशी या आजाराचा, या रोगामुळे ही झाडं वाळण्याचं प्रमाण होतं. तर ही फळबाग वाळण्यापूर्वी जर आपण हे प्रोडक्ट वापरले तर तुमच्या बागेतील एक पण झाड मरणार नाही, जे की आपण हजारो रुपये देऊन एक एक रोपटं लावलेलं आहे. आणि ज्यांनी कोणा सुरुवातीला लावलं नसेल आणि जे मृत अवस्थेत आले असेल, अशा निवडक झाडाला जरी वापरलं तरी तुम्हाला 100% रिझल्ट येतील. आणि हे जर सर्व परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात पाहिजे असतील तर तिडके सर आहेतच, त्यासोबत ह्या चांदणे मॅडम आहे, ज्या की ATC लेवलला ह्या शेतकरी मित्र आहेत आणि यांच्या माध्यमातून या दोन्ही जिल्ह्यामध्ये हजारो शेतकऱ्यांना आतापर्यंत फायदा झालेला आहे. तरी आपण यांचा नंबर आहे 7420807727, यांना कॉल केला तर परभणी, हिंगोली, नांदेड या मराठवाड्यातल्या कोणत्याही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना घरपोच येऊन मार्गदर्शन मिळेल. तुम्हाला जे काही भेटायला यायचं, जे काही कसलाही खर्च वगैरे घेतला जाणार नाही, मोफतमध्ये मार्गदर्शन मिळेल आणि आवडले तर प्रोडक्ट घेऊ शकतात. तुम्ही अशाच प्रकारे रिझल्ट ज्या ज्या शेतकऱ्याला आहे त्यांचे व्हिडिओ जर कोणाला पाहिजे असतील तर थेट तुम्ही चांदणे मॅडमला कॉल करू शकतात, व्हॉट्सअप करू शकतात आणि हे तुम्हाला फोटो मिळतील. या कामी आम्हाला मदत करणारे RTC Wagle sir, STC Neeraj sir या सर्वांचे मी धन्यवाद व्यक्त करतो आणि सरांचं पण अभिनंदन करतो की त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून हे प्रोडक्ट वापरले आणि हजारो फळबागांना, झाडांना जीवदान दिलं आणि यांचा आदर्श इतर शेतकरी घेतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.